ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण दिगंबर मारवाडी, एक दरिद्री विप्र आणि विठ्ठल नावाच्या सद्गृहस्थाची कथा ऐकूया. एकदा एक मारवाडी मुलगा स्वामींच्या सेवेत येऊन राहिला. तीन वर्षे झाली तरी तो घरी जाईना. घरची खूप पत्रे यायची. शेवटी त्याचे वडील आणि काका त्याला न्यायला आले. त्यांनी चोळाप्पांना विनंती करून यतीश्वरांना सांगायला सांगितले. तेव्हा स्वामी दिगंबर मारवाड्याला म्हणाले, घरी जा, गृहस्थ धर्म पाळून मधून मधून इथं येत जा. स्वामींची आज्ञा मानून तो गाठोडे बांधून निघाला. जाताना दर्शनाला आला तेव्हा महाराज महारवाड्यात बसले होते. स्वामींना नमस्कार करून तो म्हणाला, काही प्रसाद द्या. महाराज म्हणाले, इथे काही व्यापार देणं घेणं नाही. प्रसाद पाहिजे असला तर त्या अस्थिराशीतून घेऊन जा. आज्ञा शिरसावन्य मानून त्याने त्यातून चार हाडे घेऊन गुप्तपणे गाठोड्यात ठेवली. घरी मारवाडात गेल्यावर अस्थि घरात कशा न्यायच्या म्हणून घराच्या बाजूस ठेवायला काढल्या तर त्या बावन्न कशी सोन्याच्या लगडी झाल्या. त्या सोन्याने पुढे मोठे घर बांधून व्यापारधंदा सुरू केला. दोन भावांची लग्ने झाली. पुढे दोन वर्षांनी तो अक्कलकोटला आला तेव्हा त्यातले पाच तोळे सोने त्याने स्वामींना अर्पण केले. स्वामींनी ते चोळाप्पाला दिले. मारवाडी सेवकाने माणसाच्या जन्माचे सार्थक व्हावे अशी विनंती केली तर श्रीगुरूंनी त्याला उपदेश करून मारवाडला पाठवून दिले. तो गुरु उपदेशाने कृतार्थ होऊन अखंड गुरुभजनात तल्लीन झाला. असाच एकदा एक अत्यंत दरिद्री विप्र स्वामींच्या दर्शनाला आला. त्याने दत्तपदी अनन्य भावे माथा ठेवला. तर स्वामी त्याला म्हणाले, ब्राह्मणा, दारिद्र्य का भोगतोस? त्या अस्थी घेऊन जा, म्हणजे संसारात सुखाने सद्धर्माने राहशील. प्रभूंचे वाक्य ऐकून त्या ब्राह्मणाने काही अस्थी वस्त्रात बांधून घेतल्या आणि एका बाजूला नेऊन ठेवल्या तर त्याचे बावन कशी सोने झाले. तिथे असलेल्या लोकांनी ते प्रत्यक्ष पाहिले. हैदराबादचा राहणारा मराठा जातीचा विठ्ठल नावाचा एक सद्गृहस्थ नम्र, धार्मिक, चतुर होता, पण दारिद्र्याने गांजला होता. तेव्हा अक्कलकोटला कोणी उत्तम पुरुष आहेत हे ऐकून स्वामी दर्शनाला आला.
त्याचे अत्यंत शुद्ध अंतःकरण पाहून महाराज म्हणाले, किती पाहिजेत तुला पैसे आणि ते घेऊन तू काय करशील? तेव्हा शरणागत होऊन विठ्ठल म्हणाला, दयाळा मायबापा, आपण जेवढे द्याल तेवढे मला बास. त्याचा मी दानधर्म करून संसारी सुखी होईन. मग स्वामींचे पूजन, यथाशक्ती ब्राह्मण भोजन करून तो घरी गेला. तर पुढे त्याला नीतिमार्गाने लक्षावधी रुपये मिळाले. स्वामी कृपेने त्याचे वैभव वाढले. दानधर्म करून संसारी सुखी झाला. वर्षातून एक दोनदा अक्कलकोटला येऊन यथासांग पूजा अर्चा समाराधनाही करायचा. पुढे या विठ्ठलला जहागीर वेतनही मिळाले. समर्थ आज्ञेने काशी, गया, प्रयाग यात्रा करून आला. त्याला पाच सहा बायका होत्या. त्यांना पुत्रसंतानही लाभले. असा हा परमात्मा भोळ्या भक्तांवर कृपा करणारा. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.